नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, मतदानाच्या दिवशी भरायची सर्व संवैधानिक व असंवैधानिक पाकिटं आणि त्याच्यामध्ये काय टाकायचं, कुठले घोषणापत्र टाकायचं, जोडपत्र टाकायचं या संबंधित सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, काय पाकिटाच पाकिटाचे चित्र, पाकिटाचं वर्णन आणि जोडपत्र क्रमांक, कोणता फॉर्म टाकावा, कोणत्या पाकिटात टाकावा. तर बघा, मतदारास मतदारांनी नोंदवलेल्या मताचा हिशोब नमुना सतरा क भाग एक सीलबंद नाही करायचा आहे आणि त्याला जोडपत्र आठ असं नाव आहे. फॉर्म नंबर सतराशे नोंदवलेल्या मताचा हिशोब दोन प्रती, जेवढे मतदान प्रतिनिधी असेल तेवढ्यांची तेवढ्या प्रती, सतराशेची एक प्रत पाकिट नंबर एकमध्ये टाकावी, पाकिट सीलबंद करू नका. नंतर सतराशेची एक प्रत दो वीस झोनल अधिकारीकडे, सतरा सतराशेची एक प्रत झोनल अधिकारी यांच्याकडे द्यायची आहे. त्यानंतर मतदान केंद्राध्यक्ष अहवाल भाग ए एक दोन तीन असलेला लिफाफा हा सुद्धा सीलबंद करायचा नाही आहे. जोडपत्र याला पाच म्हटलेलं आहे. आता याच्यात कोणते फॉर्म टाकायचे तर अभिरूप मतदान प्रमाणपत्र भाग दोन नियंत्रण युनिटमधील बॅटरी बदलणे, भाग तीन मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यावर क्लोज बटन दाबणे आणि या पाक पाकिट नंबर दोनमध्ये टाकायचं आहे आणि सीलबंद करायचं नाही आहे. त्यानंतर जे हे काळ्या कलरचं जे पाकिट राहते याच्यामध्ये व्ही पॅटमधील अभिरूप मतदानाच्या कागदी चिठ्ठ्या काळ्या रंगाच्या लिफाफ्यात टाकायच्या आहेत, त्या सीलबंद करायच्या आहेत. Envelope for V Pat paper slip of mock poll. अभिरूप मतदानाच्या वेळी व्ही पॅटमधून काढलेल्या मतदानाच्या चिठ्ठ्या पाकिट नंबर तीन काळ्या पाकिटात टाकावं, पिंक पेपर सीलनं सीलबंद करा. हे पाकिट सीलबंद करायचं आहे. त्यानंतर पाकिट क्रमांक दोन रंग पांढरा. आता याच्यामध्ये पाकिट क्रमांक दोन रंग रंग पां पांढरा मुख्य पाकिट आहे, छाननी पाकिट. याच्यामध्ये मतदान केंद्राध्यक्ष दैनंदिनी ठेवलेला लिफाफा सीलबंद नाही, जोडपत्र सहा. याच्यामध्ये बंदरा मतदान केंद्राध्यक्ष दैनंदिनी टाकायची आहे. मतदान केंद्राध्यक्ष दैनंदिनीची एक परत या पाकिट नंबर एकमध्ये टाका. मतदान केंद्राध्यक्ष दैनंदिनीची एक परत झोनल ऑफिसरकडे द्यायची आहे. त्यानंतर मतदान नोंदवही नमुना सतरा असलेला लिफाफा हा सीलबंद. पी ओ टूकडे मतदाराची नोंदवही असते ती आणि या पाकिट नंबर दोनमध्ये पी ओ टूकडे जी मतदाराची नोंदवही असते ती टाका, पाकिट सीलबंद करा.
त्यानंतर तिसरं अंध अपंग मतदार नमुना चौदामधील यादीवर सोबत त्याचे प्रतिज्ञापत्र असलेला लिफाफा हा सुद्धा सीलबंद नाही, याला जोडपत्र अठरा म्हटलेलं आहे. नमुना चौदामधील अंध अपंग मतदाराची यादी व जोडपत्र अठरा अंध दिव्यांग मतदार सोबतीचे प्रतिज्ञापत्र हे पाकिट नंबर तीनमध्ये टाका, सीलबंद करू नका. नंतर चार आहे मतदान केंद्राला भेट देणाऱ्या अधिकाऱ्याची यादी असलेला लिफाफा हा सुद्धा सीलबंद करायचा नाही, याला जोडपत्र सात मुद्दा क्रमांक एकोणीस ब मतदान केंद्राला भेट देणाऱ्या अधिकाऱ्यांची यादी पाकिट क्रमांक चारमध्ये टाका, सीलबंद करू नका. त्यानंतर पाकिट क्रमांक तीन रंग पांढरा. आता याच्यामध्ये पाकिट क्रमांक तीनमध्ये मुख्य पाकिट आहे संविधानिक पाकिट. याला याच्यामध्ये काय राहते तर मतदार यादीची चिन्हांकित प्रत, मतदान असल्यास C C V C S V मतदार यादी असलेला लिफाफा सीलबंद करायचा आहे. पी ओ वन जवळील चिन्हांकित मतदाराची यादी याच्यामध्ये टाकायची आहे, पाकिट नंबर एकमध्ये टाकायची आहे, पाकिट सीलबंद करायचं आहे. नंतर दोन मतदार चिठ्ठी असलेला लिफाफा हा सीलबंद करायचा आहे. पी ओ थ्री जवळील जमा झालेल्या चिठ्ठ्या या पाकिट नंबर दोनमध्ये टाकायच्या आहेत आणि या पाकिट सीलबंद करायचं आहे. त्यानंतर तीन वापरलेल्या प्रदत्त मतपत्रिका आणि नमुना सतरा ब मधील यादी असणारा लिफाफा हा सीलबंद करायचा आहे. मतदाराच्या न वापरलेल्या प्रदत्त मतपत्रिका व नमुना सतरा व नमुना बी मधील यादी यादी पाकिट क्रमांक तीनमध्ये टाका, पाकिट सीलबंद करा. त्यानंतर चार आहे न वापरलेल्या प्रदत्त मतपत्रिका असलेल्या ठिकाणा सीलबंद करायचा आहे. या लिफाफ्यात न वापरलेल्या प्रदत्त मतपत्रिका टाका, या पाकिट नंबर एकमध्ये टाका, पाकिट चार नंबरमध्ये टाका व पाकिट सीलबंद करा. नंतर पाच नमुना चौदामधील आक्षेपित मताची यादी असलेला लिफाफा मतदानाच्या वेळी झालेल्या आक्षेपित मताची यादी नमुना चौदा या पाकिट क्रमांक पाचमध्ये टाका व पाकिट सीलबंद करा. त्यानंतर पाचवं पाकिट राहते, चौथं पाकिट राहते रंग पिवळ्या रंगाचं राहते. याच्यामध्ये काय राहते, हे मुख्य पाकिट आहे. याच्यामध्ये मतदार यादीची प्रत किंवा प्रति चिन्हांकित परत वगळून असणारा लिफाफा सीलबंद नाही. पी आर ओकडे असलेली मतदार यादी याद्या नंतर या पाकिटमध्ये टाका, सीलबंद करू नये. दोन नमुना दहामधील मतदान प्रतिनिधीचे निवड निव नियुक्तीपत्र आणि मतदान प्रतिनिधीच्या नियुक्तीचा हिशोब असणारा लिफाफा हा सुद्धा सीलबंद करायचा नाही. या जोडपत्र बारा तेरा जोडपत्र बारा मतदान प्रतिनिधीच्या प्रवेश वयाच्या प्रवेशपत्राचा नमुना, जोडपत्र तेरा मतदान प्रतिनिधींनी दिस दिलेल्या मतपत्रिचा मतपत्रिचा हिशोब पाकिट नंबर दोनमध्ये टाका, सीलबंद करू नका. नंतर नमुना बारा बी नमुना बारा बीमधील निवडणूक कर्तव्य प्रमाणपत्र असणारा लिफाफा सीलबंद नाही. मदत P P O P P R O P O one P O two म मदतनीस व शिपाई यांच्या यांना देण्यात आलेले ई डी सी प्रमाणपत्र पाकिट नंबर तीनमध्ये टाका, सीलबंद करू नये. आता यावेळेस ई डी सी प्रमाणपत्र नाही आहे.
नंतर मतदान केंद्राशी घोषणापत्र असणारा लिफाफा हे हा सुद्धा सीलबंद नाही आहे. याच्या जोडपत्र सहा. बघा, याच्यामध्ये भाग दोन पर्यायी मतदान यंत्र असल्यास त्याचे घोषणापत्र, मतदान प्रक्रिया समाप्त होण्याच्या वेळी करायचे घोषणापत्र, मतदान यंत्र मोरेबंद करायच्या वेळीचे घोषणापत्र हे सर्व पाकिट नंबर चारमध्ये टाकायचे आहे, सीलबंद करू नये. नंतर पाचवा आक्षेपित मताबाबतचे पावती पुस्तकं असल्यास रोख रक्कम हे सीलबंद नाही. जोडपत्र एकोणीस. आक्षेपित मताबाबतचे पावती पुस्तक व रोख रक्कम हे पाकिट नंबर तीनमध्ये टाकायचे, सीलबंद करू नये. नंतर सहावं आहे न वापरलेल्या खराब झालेल्या कागदी मोहर व न वापरलेल्या खराब झालेल्या विशेष खून चिठ्ठ्या याचा लिफाफा हा सुद्धा सीलबंद करायचा नाही. न वापरलेल्या व खराब झालेल्या कागदी मोहरा व न वापरलेल्या खराब झालेल्या एकूण खून चिठ्ठ्या हे आपल्याला पाकिट नंबर चारमध्ये टाकायचे, याला सुद्धा सीलबंद करायचं नाही आहे. नंतर सात नंबरचं पाकिट आहे न वापरलेल्या मतदार चिठ्ठ्या न असणारा लिफाफा हा सुद्धा सीलबंद नाही. न वापरलेल्या मतदार चिठ्ठ्या पाकिट नंबर सातमध्ये टाका, सीलबंद करू नका. नंतर आठवा आहे मतदाराकडून त्याच्या वयाबाबत प्राप्त केले शपथपत्र, त्यांनी वाप आपल्या वयाचे शपथपत्र देण्यास नकार दिला अशा मतदाराची यादी हे सुद्धा सीलबंद करायची नाही. जोडपत्र पंधरा सोळा याच्यामध्ये मतदाराकडून वयाबाबतच्या घ्यायच्या प्रतिज्ञापत्र नमुना, नंतर कमी वय असलेल्या मतदाराची यादी, वया वयासंदर्भात प्रतिज्ञापत्र केलेल्या मतदाराची यादी, वया वयाचे प्रतिज्ञापत्र असलेल्या काग मतदाराची यादी हे पाकिट नंबर चारमध्ये टाकायचे, सीलबंद करायचे नाही आहे. नंतर नऊ आहे नमुना एकोणीस एम ए चाचणी मत अन्वये मतदाराच्या प्रतिज्ञापत्राचा नमुना असलेला लिफाफा हा सुद्धा सीलबंद करायचा नाही. याला जोडपत्र सतरा म्हणतात. नियम एकोणपन्नास एम ए अन्वये मतदारांनी चाचणी मत करण्यापूर्वी भरायच्या प्रतिज्ञापत्राचा नमुना पाकिट नंबर नऊमध्ये टाकायचा, सीलबंद करायचा नाही आहे. नंतर ए एस डी यादीत नाव असणाऱ्या मतदाराच्या प्रतिज्ञापत्राचा नमुना सीलबंद नाही. जोडपत्र चौदा. अनुपस्थित, स्थलांतरित, मृत मतदाराच्या यादीमध्ये नाव असलेल्या मतदारांनी करायच्या घोषणापत्राचा नमुना पाकिट नंबर दहामध्ये टाकायचा, सीलबंद करायचा नाही आहे. त्यानंतर अकरा नंबरच्या पाकिटमध्ये पोलीस ठाणे अधिकाऱ्यास पाठवायचे तक्रारपत्र सीलबंद करायचे नाही आहे. पोलीस ठाणे अधिकाऱ्यास पाठवायचे तक्रारपत्र पाकिट नंबर अकरामध्ये टाकायचं आहे, सीलबंद करायचं नाही आहे. नंतर नंतर पाकिट क्रमांक जे पाच येते ते ते रंग खाकी रंगाचं, याच्यामध्ये पाकिट क्रमांक पाच रंग खाकी असद असंवैधानिक पाकिट आहे. निर्देश पुस्तिका, नियम पुस्तिका व इतर हे याच्यामध्ये सीलबंद नाही करायचं आहे, त्या ते टाकायचं आहे. नंतर पहिल्या पाकिटात बघा, गळती किंवा बाष्पीभवन होऊ नये म्हणून प्रत्येक कुपीवर वितळलेल्या मेणबत्तीने किंवा त्यावर मेण लावून सुरक्षित करण्यात आलेल्या बुचासह पक्क्या शाईचा संच, वापरलेल्या शाईचं पॅड हे सीलबंद न करता टाकायचं आहे. गळती किंवा बाष्पीभवन होऊ नये म्हणून प्रत्येक कुपीवर वितळलेल्या मेणबत्तीचे किंवा त्यावर मेण लावून सुरक्षित करण्यात आलेल्या बुचासह पक्क्या शाईचा संच, वापरलेल्या शाईचे पॅड हे आपल्याला पाकिटमध्ये एकमध्ये टाकायचे, याला सीलबंद करायचं नाही आहे.
नंतर मतदान केंद्राध्यक्ष यांच्यासाठी निर्देश पुस्तिका, इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र, व्ही पॅट सूचना पुस्तिका ह्या टाकायच्या आहेत पाकिट नंबर दोनमध्ये. यालासुद्धा सीलबंद करायचे नाही आहे. त्यानंतर पाकिट क्रमांक सहा, रंग निळा. आता नमुना सतरा, नमुना सात अ निवडणूक लढवणाऱ्या उमेदवाराची यादी, उमेदवाराच्या स्वाक्षऱ्यांची छायांकित प्रत, इतर न वापरलेले फॉर्म, मतदान केंद्राध्यक्षाची धातूची मोहर, प्रदत्त मतपत्रिका चिन्हांकित करण्यासाठी बाणफुलीचं चिन्ह असलेला रबरी शिक्का, पक्के शाई ठेवण्यासाठीचा कप. हे आपल्याला सीलबंद नाही आहे, पाकिटात थोडं सगळं टाकायचं आहे. याच्यामध्ये बघा कोणते फॉर्म टाकायचे आहे. नमुना सतरा निवडणूक लढवणाऱ्या उमेदवाराची यादी, उमेदवाराच्या दोन स्वाक्षऱ्यांची चिन्ह छायांकित प्रत, इतर न वापरलेले फॉर्म्स, मतदान केंद्राध्यक्षांनी धातूची मोहर, प्रदत्त मतपत्रिका चिन्हांकित करण्यासाठी बाणफुलीचं चिन्ह असलेला रबरी शिक्का, पक्की शाई ठेवण्यासाठी कप. पुरवण्यात आलेल्या ज्या ज्या पाकिटवर ज्या वस्तूचे नाव लिहिलेले आहे त्या पाकिटात त्या वस्तू आपल्याला टाकायच्या आहेत. त्या पाकिटवर त्याचं नाव लिहिलेलं असते इंग्रजीमध्ये. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला समजले असतील संविधानिक आणि असद असंविधानिक पाकिट आणि रंगाचे पाकिट, त्याच्यामध्ये काय काय टाकायचं समजलं असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.